आज अ, सरळ सरळ सर आपण अचलपुरात आले, तहसीलदार साहेबांची भेट घेतली, कोणत्या प्रकारची चर्चा केली आणि काय डिस्कस करून काय निर्देश दिला आहे?
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक मोठा जे अपात्र, बेकायदेशीर बांगलादेशी, रोहिंग्या अशा लोकांनी भारतात जन्म झाला आहे असं जन्म प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते, तो आता घोटाळा उघडकीस आला आहे. अचलपूरमध्ये पण आश्चर्याची बाब आहे की सव्वीसशे अर्ज आले, त्यातला काही अर्ज बेकायदेशीररित्या अधिकार तहसीलदारला असताना नायब तहसीलदारने ह्या अर्जांना मंजुरी दिली आहे. आता जवळजवळ पावणे तीनशे तीनशे अर्ज आहेत, ते सगळे रद्द होणार. त्याचबरोबर ज्या अर्जासोबत पुरावे नाही आहे की ते पन्नास साठ सत्तर वर्ष जुने, मग इतके वर्ष जन्म प्रमाणपत्र नाही तर करत काय होतात, कोणतेही पुरावे नाही, जे पुरावे त्या आत्ताचे आहेत याची पण फेर तपासणी होणार.
सर, मध्यंतरीच्या काळात आपण अंजनगावातही अशाच प्रकारचं प्रकरण उघडकीस आणलं होतं, त्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा चौकशीत बाहेर आलाय?
त्यात तर सगळ्या आता एफ आय आर झाली आहे, गुन्हा दाखल झाले आहेत.
सर, आपण आपण अकराशे लोकांचे नाव सांगितले, म्हणजे अकराशे लोकांवर म्हणजे हे दाखल दिलेले आहेत, मात्र त्यामध्ये पाचच लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यामध्ये काही दोन हिंदू आहेत. काय सांगाल अंजनगावात
अंजनगावातलं प्रकरण.
आता कोणी सांगितलं तुम्हाला?
अकराशे लोकांचे जे रोहिंग्याचे दाखले गेले असा आरोप केला होता आपणच मीडिया सामने.
आता कोणी सांगितलं? अरे ते नाही, पाच झाले आणि दोन झाले आहेत हे कोणी सांगितलं?
सर, तक्रारमध्ये ते दाखल झाले आहेत पाच लोकांवर गुन्हे.
दादा, तक्रार एखाद्या निमित्त करून करतात, पण तपास सगळाच होतोय. दोनशे पुरावे तर मी दिले आहेत आणि तो तपास चालू आहे. अमरावतीत तर सगळे चार हजार आठशे रद्द होणार आहेत अमरावती शहरातले, आणि अंजनगाव मध्ये पण व्यवस्थित घोटाळा झालेले आहेत, त्याचे पुरावे तर आता तपास चालू आहे.
याच्यात पुढे कारवाई होणार का निश्चित स्वरूपात?
तक्रार
म्हणजे जे आता आपण अचलपूरमध्ये सुद्धा आपण तपासणी केली.
मी अचलपूरचा आजचाच अचिव्हमेंट सांगतो ना, अचिव्हमेंट म्हणजे उपलब्धी, की पावणे तीनशे जे प्रमाणपत्र देण्यात आले ते रद्द केले जाणार. आता हे तर पहिलं, आता तपासात आणखीन बाकी येणार आहे, तर पहिलंच तपासात बाहेर मान्य केलं प्रशासनाने की आमची चूक आहे, ज्याला अधिकार नाही त्यांनी गपचूप ते आदेश दिले, आता ते रद्द होणार.
बरं, आज आपण प्रशासनाला कोणत्या प्रकारचे निर्देश दिलेले आहेत या संपूर्ण प्रकरणावर?
आम्ही फक्त एकच गोष्ट सांगितलं की या देशात जो जन्माला आला आहे, आता इतकी चाळीस पन्नास साठ सत्तर वर्ष त्यांनी अर्ज का केला नाही? जे प्र-, आले अर्ज सत्त्याण्णव टक्के मुस्लिम समाजाचे बांगलादेशी बॅकग्राऊंड असलेले मुस्लिम तर महाराष्ट्रात दीड कोटी राहतात, फक्त दोनच लाख अर्ज आलेत. म्हणजे यात हिंदू मुस्लिमचा विषय नाही आहे, हे घुसखोर लोक आहेत आणि या सगळ्यांना हाकलूनच राहणार.